नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय काळ्या मसाल्यातील चिकन सुक्क आणि रस्सा. चला तर मग सुरू करूया.
झणझणीत गावरान पद्धतीचं काळं सुक्क चिकन आणि काळा रस्सा बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. तर आपल्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण काळा चिकन रस्सा बनवू शकतो. तर इथे मी कोथिंबीर, आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. याचं आपण एक वाटण बनवून घेणार आहोत आणि हे वाटण आपण चिकनला लावून मुरवत ठेवणार आहोत. त्यानंतर इथे मी तीन कांदे, दोन मिरच्या आणि एक खो सुकं खोबऱ्याची वाटी घेतली आहे. हे आपण सगळं डायरेक्ट गॅसवरती भाजून घेणार आहोत. अगोदरच्या काळामध्ये हे सगळं साहित्य चुलीमध्ये टाकून डायरेक्ट भाजलं जायचं, तर मी इथे गॅसवरती भाजून घेणार आहे. तर त्याच्यानंतर मी इथे एक का बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. धने, तीळ, जिरे, एक स्टार फूल, दालचिनी, लवंग, वेलची आणि काळे मिरे घेतले आहे. हे आपण सगळं भाजून याचं एक वाटण बनवून घेणार आहोत. आणि इथे मी काळा मसाला घेतला आहे. हा घरी बनवलेला काळा मसाला आहे आणि हा सुद्धा घरी बनवलेला घरगुती साठवणीचा मसाला आहे. आणि इथे आपण हळद घेणार आहोत आणि चवीपुरतं मीठ. आणि मी इथे स्वच्छ धुवून निथळून अर्धा किलो चिकन घेतलं आहे. तर अर्धा किलो चिकन बनवण्यासाठी हे सगळं साहित्य पुरेसं आहे. तर सुरुवात आपण हिरवं वाटण करण्यापासून करणार आहोत. इथे एक हिरवी मिरची मी तोडून टाकते. त्याच्यानंतर आलं, लसूण आणि कोथिंबीर ह्याचं आपण एक थोडंसं पाणी घालून एक वाटण बनवून घेणार आहोत. तर आपलं हिरवं वाटण तयार आहे. आपण आता चिकनला लावून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो स्वच्छ धुवून नितळून घेतलेलं चिकन घेतलं आहे. याच्यामध्ये आपण तयार करून घेतलेलं हिरवं वाट वाटण घालायचं. त्याच्यानंतर थोडंसं मीठ आणि हळद घालून हे सगळं एकत्र करून घ्यायचं व्यवस्थित. हे चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं आणि आपण याला अर्धा तास मुरवत ठेवणार आहोत. ह्याच्यामुळे चिकनच्या रश्श्याला खूप चांगली चव येते. हे सगळं मी ला व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. तर आपण झाकण ठेवून याला अर्धा तास मुरवत ठेवूया. आपलं चिकन मुरतंय तोपर्यंत आपण कांदा, खोबरं आणि मिरची हे भाजून घेऊया. तर आपल्याला कांदा बारीक चिरायचा नाही आहे किंवा स्लाईसमध्ये कापायचा नाही आहे. फक्त आपण कांद्याचा वरची बाजू आणि खालची मुळाची बाजू बाजू कट करून घेणार आहोत आणि साल काढून घ्यायची आणि कांदा डायरेक्ट गॅसवरती भाजणार भाजायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण कांद्याची साल काढून घेणार आहोत. तर कांद्याची साल काढून झाली आहे. तर याला मी इथे कांद्याला क्रॉसमध्ये बारीक चीर मारते आहे. तर तुमचे कांदे मोठे असतील तर तुम्ही तीन चिरा मारू शकता. माझ्याकडे माझ्याकडे छोटे छोटेच कांदे आहेत, त्यामुळे क्रॉसमध्ये मी दोन चिरा मारत आहे.
आता आपले कांदे तिन्ही सोलून तयार झालेले आहेत. आपण आता भाजून घ्या भाजून घेऊया गॅसवरती. तर कांदे मोठ्या फ्लेमवरती भाजायचे आहेत, गॅस बारीक करायचा नाही आहे. तर कांदा भाजून घेण्यासाठी तर कांदा चिरलेला असला असणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे तो आतूनही व्यवस्थित शिजला जातो आणि वरूनही श व्यवस्थित भाजला जातो. तर कांदा आपला खालून बहु भाजून झालेला आहे. आता आपण उलटा करून घेऊया. कांदा दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो आपल्या रश्श्याला चांगली चव येते आणि हा काळा रंग येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळेच आपला काळा मसाला तयार होणार आहे, काळा रंगाचा मसाला तयार होणार आहे. तर आपले तिन्ही कांदे भाजून झालेले आहेत. आपण आता खोबरं भाजून घेणार आहोत. तर खोबऱ्याची वाटीही डायरेक्ट गॅसवरती ठेवून भाजायची आहे. तर खोबरं भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, खोबरं लगेच भाजून होतं. तो तो तुम्ही चुलीवरती बनवत असाल तर तुम्ही डायरेक्ट चुलीमध्ये टाकून खोबरं भाजून घेऊ शकता. कांदा वगैरे तसंही सेम चुलीमध्ये टाकून भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजायला वेळ लागत नाही, खोबरं लगेच भाजून तयार होतं. आपलं खोबरंही व्यवस्थित भाजून तयार आहे. आता खोबरं आपण काढून घेऊया. याच्यानंतर दोन मी दोन मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्याही डायरेक्ट गॅसवर ठेवून भाजायच्या आहेत. तर मी हिरव्या मिरच्यांना एक मधून चीर मारली आहे, म्हणजे मिरच्या फुगून फुटून आपल्या अंगावरती येणार नाही आहेत, म्हणून त्याला मध्ये चीर मारून घ्यायची आहे. तर हिरव्या मिरच्याही व्यवस्थित गॅसवरती भाजून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे जाळी असेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर जाळी ठेवून त्याच्यावरती कांदे, हिरवी मिरची आणि खोबरं एकत्र सगळं भाजून घेऊ शकता, त्यामुळे तुमचा वेळही वाचेल. माझ्याकडे जाळी नाही आहे, त्यामुळे मी एक एक करून सगळं भाजून घेत आहे. तर आपला सगळा कांदा कांदा मिरची आणि खोबरं भाजून झालेलं आहे. हे थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण हा कोरडा मसाला भाजून घेणार आहोत. तर इथे गॅसवरती एक पॅन गरम झाला आहे, त्याच्यामध्ये मी हा सगळा मसाला टाकून घेते आहे. हा मसाला व्यवस्थित कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. हा मसाला करपवू द्यायचा नाही आहे, तर सतत हलवत राहायचं आहे आणि हा मसाला भाजून घ्यायचा आहे. मसाला करपवायचा नाही आहे, फक्त याच्यामधला कच्चेपणा जाईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे.
तर आपला मसाला व्यवस्थित भाजून झालेला आहे, आपण याला काढून घेऊया. आणि हा मसाला थंड झाला की आपण याचं एक मिक्सरमध्ये वाटण बनवून घेणार आहोत. अर्धा तास झालेला आहे, आपलं चिकनही व्यवस्थित मुरलेलं आहे. आता आपण चिकन शिजायला ठेवूया. इकडे कढईमध्ये तेल गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा तास मुरवत ठेवलेलं चिकन घालून घेऊया. चिकन आणि कांदा एकत्र व्यवस्थित एक पाच मिनटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही आहे. आपण याला झाकण ठेवून चिकनला स्वतःचं पाणी सुटेपर्यंत पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. तर पाच मिनटानंतर आपल्या चिकनला व्यवस्थित त्याचं मिठाचं आणि स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळे चिकनला त्याचं स्वतःचं असं पाणी सुटणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपल्या रश्श्याला खूप चांगली चव येते. तर आपण याच्यामध्ये आता गरम पाणी घालून घ्यायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. थंड पाणी घातलं की चवही खराब होते आणि आपलं चिकनही शिजायला खूप वेळ लागतो. तर आपण आता याच्यामध्ये गरम पाणी घालून घेणार आहोत. तर मी अगोदरच गरम पाणी करून घेतलं होतं, तर ते गरम पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त कमी आपल्याला रस्सा किती बनवायचा आहे याच्यानुसार आपण जास्त कमी पाणी करू शकता. तर आपलं चिकनला मध्ये गरम पाणी घातल्यानंतर आपण वीस मिनटं मीडियम गॅसवरती आपण ठेवणार आहोत, म्हणजे चिकन लगेच शिजून होईल. तर इकडे आपल्या चिकनला चिकनच्या पाण्याला चांगली उकळी आली उकळी आलेली आहे. तर एकदा ढवळून घेऊया, म्हणजे चिकन आपलं दोन्ही म्हणजे चिकन दोन्ही साईडनी व्यवस्थित शिजेल. तर इकडे मसाला भाजून घेतलेला आपल्याला मसालाही थंड झालेला आहे. तर मी खोबऱ्याचे बारीक तुकडे केलेले आहेत, कांदाही बारीक चिरून घेतला आहे, मिरच्याचे पण बारीक तुकडे केलेले आहेत. तर आपण याचं एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे एकत्र घालून आपण वाटण बनवून घेणार आहोत. सगळ्या खाली खोबरं घालायचं आहे, म्हणजे खोबरं व्यवस्थित बारीक होईल. त्याच्यानंतर कांदा, मिरची आणि भाजलेली मिरची आणि मी इथे आलं घेतलं आहे आणि कोथिं कोथिंबीर आणि लसणाच्या एक पंधरा सोळा पाकळ्या घेतलेल्या आहेत. ते सगळं एकत्र घालून थोडंसं पाणी घालून आपण याचं एक वाटण बनवून घेणार आहोत. आणि आपण जो कोरडा मसाला भाजून घेतला होता त्याचंही वाटण आपण आपण बनवून घ्यायचं आहे. तर
हे आपलं काळं वाटण तयार आहे.
आणि कोरडं वाटणही तयार आहे. इकडे कढईमध्ये तेल गरम झालं आहे, तर आपण तयार करून घेतलेला काळं वाटण आपण या तेलामध्ये घालणार आहोत आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपण बारीक करताना याच्यामध्ये पाणी घातलं होतं, त्याच्यामुळे आपला मसाला परतायला जरासा वेळ लागणार आहे. तर हा मसाला जरासा घट्ट होईपर्यंत आणि याला चांगलं तेल सुटेपर्यंत आपण ह्याला व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण आता मसाले घालून घेणार आहोत आपले. त्याच्यामध्ये मी एक चमचा घरगुती काळा काळा मसाला घालून घेते, त्याच्यामध्ये दोन चमचे लाल लाल मसाला घालून घेते आणि एकत्र मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि याच्यानंतर आपण लगेच तयार करून घेतलेलं तीळ, धणे आणि जिऱ्याचं वाटण घालून घेणार आहोत. हेही सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला मसाल्याला हे सगळं व्यवस्थित लागेल आणि एकजीव होऊन हे शिजेल आणि याचंही व्यवस्थित पाणी तेल सुटेल. तर आपला मसाला व्यवस्थित भाजला आहे आणि त्याला तेलही सुटलेलं आहे. तर मी इकडे आपलं चिकनही व्यवस्थित शिजलेलं आहे. तर मी याला यातलं चिकन वेगळं करते, कारण आपल्याला सुक्कं वेग सुक्कं बनवायचं आहे आणि रस्सा वेगळा बनवायचा आहे. तर मी एका भांड्यामध्ये शिजलेलं सगळं चिकन काढून घेते आहे. तर आपल्याला इकडे रस्सा बनवायचा आहे, तर त्यासाठी इकडे शिजवून घेतलेला काळा मसाल्यापैकी थोडासा मसाला या रश्श्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जसा घट्ट पातळ जसा रस्सा हवा आहे त्यासाठी त्याच्यानुसार हा तुम्ही मसाला घालू शकता. तर रस्सा पातळच असावा, त्यामुळे चांगला लागतो. तर याच्यामध्ये मी एक चमचा काळा काळा मसाला घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित हलवून द्यायचा आहे. तर रस्सा आपल्याला एक बारीक गॅसवरती दहा पंधरा मिनटं उकळत ठेवायचा आहे. आपला इकडे रस्सा उकळतोय तोपर्यंत आपण सुक्कं तयार करून घेऊया. तर सुक्कं तयार सुक्कं चिकन बनवण्यासाठी आपला मसाला अगोदरच भाजलेला आहे, तर त्याच्यामध्ये काढून घेतलेलं सुक्कं चिकन शिजवलेलं चिकन घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आपण श उकळत उक उकळत ठेवलेला रस्स्यापैकी थोडासा रस्सा याच्यामध्ये घालून घेणार आहोत, म्हणजे आपला मसाला चिकनला व्यवस्थित लागेल. त्याच्यामध्ये दुसरं पाणी घालायचं नाही आहे, जो आपण रस्सा बनवला आहे त्यातलंच पाणी घालायचं आहे. तर आपला चिकन व्यवस्थित मसाल्याला लावून झालेला आहे. एक पाच मिनटं आपण झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. जास्त वेळ शिजवायचं नाही आहे, कारण आपलं चिकन अगोदरच शिजलेलं आहे. तर आपल्या इकडे रस्साही दहा पंधरा मिनटं उकळला आहे, रस्साही तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये आपण कोथिंबीर, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. तर आपला काळा रस्सा, चिकनचा काळा रस्सा तयार आहे आणि इकडे सुक्कं चिकनही तयार झालेलं आहे. याच्यावरतीही आपण कोथिंबीर घालून घेऊया. बघा, तुम्ही बघू शकता किती छान रंग आलेला आहे. चला मग सर्व करूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.